दिपक केसरकर विरुद्ध राजन तेली संघर्ष शिगेला. सावंतवाडी मतदारसंघात भाजपचे माजी आमदार राजन तेली आणि शिक्षण मंत्री दिपक केसरकर यांच्यात पुन्हा एकदा जुंपली आहे. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघासाठी दिपक केसरकर हे प्रबळ दावेदार असून चौथ्यांदा ते निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. मात्र राजन तेली हे भाजपकडून सुद्धा इच्छुक असल्याने दीपक केसरकरांवर टीका करण्याची एकही संधी ते सोडत नाहीत. या सावंतवाडी विधानसभेची ही जागा विद्यमान आमदार असणाऱ्या शिवसेनेचे आमदार तथा मंत्री दिपक केसरकर यांना महायुतीतून जाणार हे जवळपास निश्चित असल्यानं राजन तेली यांनी दीपक केसरकरांना लक्ष्य करण्यास सुरू केले आणि त्यामुळे या दोघातील शाब्दिक लढाई ऐन गणेश चतुर्थी चालू असताना रंगू लागली आहे.
आज मी हे सगळे प्रकल्प जे सांगतोय हे माझ्या मनाचं नाही, वेळोवेळी तुमच्या सगळ्या चॅनलच्या समोर केसरकर साहेबांनी मांडलेलं आहे. आज मी हे सगळं बोलतो की केसरकरांचं वैयक्तिक माझं काही मी ते दुश्मन असल्याचं कारण नाही आहे, पण प्रश्न एवढा आहे की जर त्या माणसाचा उपयोग जर ह्या मतदारसंघाला होणार नसेल, पंधरा वर्ष आमदार, त्यातल्या आठ वर्ष मंत्री, तरी आमच्या जर भागात काय झालं नसेल, जरी आमचा आरोग्याचा प्रश्न सुटला नसेल, जरी आमचा रोजगाराचा प्रश्न सुटला नसेल, तर त्यांच्या मागे उभं राहायचं का? आज जनता आम्हाला माफ करणार नाही. जर आम्ही समजा युतीतनं त्यांना मदत केली तर जनता आमच्या अंगावर येईल, जनता आम्हाला माफ करणार नाही. म्हणून इथली सीट ही भारतीय जनता पक्षाला मिळावी अशा प्रकारचा आग्रह पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांना आम्ही या ठिकाणी केला.
एक गोष्ट असं आहे, म्हणजे सावंतवाडी मतदारसंघामध्ये पूर्वी काय होतं हे त्यांना माहिती नाही. आज चांगला दिवस आहे, कशाला उगाच कोणाची तरी नावं घेतात. सावंतवाडीमध्ये किती हॉस्पिटल होती? वेंगुर्ल्याला हॉस्पिटल होतं का? तिथं कॅन्डी डिस्पेन्सरी होती. दोडामार्गला छोटंसं हॉस्पिटल होतं, आता नवीन हॉस्पिटल झालेलं आहे. त्या ठिकाणी क्रीडा संकुलं होती का? नव्हती. पंचायत समितीच्या इमारती नव्हत्या. अनेक गोष्टी ज्या नव्हत्या त्या नव्याने उभ्या राहत आहेत. त्यांना सर्वसामान्याशी काय कर्तव्य नसतं, त्यांचं लक्ष कदाचित दुसरीकडे असेल, त्याच्यामुळे सर्वसामान्य माणसाचा झालेला विकास हा त्यांना दिसत नसेल. शेवटी सर्वसामान्य मनुष्य हा आपला केंद्रबिंदू पाहिजे. तो भात उत्पादन करणारा शेतकरी असेल, आंब्याचा व्यापारी असेल, काल दहा रुपये काजूवर अनुदान मिळालं, कोणी प्रयत्न केले? तो जी आर काढण्यापासून, काजूची पॉलिसी बनवण्यापासून प्रत्येक गोष्ट मी केलेली आहे. त्याकडे येणारे रस्ते, केवळ मी केलेल्या मंजूर केलेल्या कामांचं नारळ फोडणं ह्याच्या पलीकडे कोणी काय करत नसेल तर त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की ही कामं मंजूर करून आणताना केवढे कष्ट असतात आणि ते कष्ट मी सातत्याने करत असतो. मंत्री म्हणून मला खूप जबाबदारी आहे, मुंबईचा परत पालकमंत्री आहे, तिथं त्याच्यामागे आपल्या लोकांबद्दल प्रेम पाहिजे. निश्चितपणे काही कामं मागे राहतात, त्याच्याबद्दल दुमत काहीच नाही, परंतु झालेली कामं बघा, प्रत्येक क्षेत्रामध्ये विकास झालेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Sawantwadi.